ते गुप्त पद्धतीने प्रचार करतायत, गनिमी काव्याने प्रचार चालू आहे त्यांचा. ठीक आहे, ज्या सूचना सुप्रीम कोर्ट हे आपल्या देशातली सर्वोच्च न्यायव्यवस्था आहे, त्यांनी दिलेल्या आदेशाचं पालन करणं हे घटनेने कायद्याने आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांच्या सूचनांचं पालन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं केलं जाईल.
कधी आपल्याला काही मुदत दिली आहे कधी ते सूचना प्रसिद्ध करायची चिन्हाच्या संदर्भात?
काय अहो ते त्यांनी सांगितलं ना, ज्या दिवशी त्यांनी सांगितलं आता त्याच्या संदर्भातल्या जाहिराती वगैरे त्या ठिकाणी द्यायच्या, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं त्या प्रकारे. परंतु त्यांनी हेही सांगितलं की उद्याची लोकसभा तुम्ही त्याच चिन्हावर लढवायची असंही सांगितलेलं आहे.
राज ठाकरे येणार आहेत महायुतीमध्ये आता.
अशी चर्चा चालू आहे. शेवटी काय फायनल चर्चा झाली ते काय अजून समजायला मार्ग नाही. पेपरमध्ये आणि टी व्हीच्या बातम्यावरून अजून एकदा त्यांची बैठक होणार आहे असं समजतंय. शेवटी कुठल्याही युतीमध्ये, कुठल्याही एन डी एमध्ये जर कुणी आलं तर बेरीजच होत असते आणि त्याचा फायदाच होत असतो. त्याच्यामुळं येणाऱ्यांचं स्वागतच आहे.
महायुतीचं कधी किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचं कधी जागा वाटप किंवा पक्ष नाव उमेदवार?
आम्ही आज जाणार होतो, परंतु त्याच्यामध्ये एकनाथराव, मी आणि देवेंद्रजी, आम्ही सगळेजण, सुनील तटकरे आणि चंद्रशेखर बावनकुळे, प्रफुल्ल पटेल असे सगळ्यांनी मिळून तिथं जायचं आहे. मी आज देवेंद्रजींशी बोललो, माझा एकनाथरावांशी कॉन्टॅक्ट होऊ शकलं नाही, कारण मी पहाटेच मुंबई सोडली आणि माझा शिरूर लोकसभा मतदारसंघात वेगवेगळ्या भागामध्ये कार्यकर्त्यांचे मेळावे लावलेले होते. परंतु दोन एक दिवसातच त्याच्याबद्दलचं तारीख आम्ही सगळे ठरवू आणि त्या पद्धतीनं जाऊ. लोकशाहीमध्ये कुणाला निवडणूक लढवायची हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. त्यांची आणि मध्ये एकनाथराव शिंदेंचं बोलणं झालं असं माझ्या कानावर आलं. शेवटी आपण ज्या नेत्याच्या नेतृत्वाखाली किंवा ज्या पक्षामध्ये काम करतो त्या पक्षाच्या नेतृत्वाचं ऐकायचं नाही ऐकायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
ते वैयक्तिक तुमचं नाव घेऊन तुमच्यावर तुम्ही अपमान केला.
नाही, ठीक आहे ना. हो का, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला टीका करण्याचा अधिकार आहे. मी तू प्रश्न विचारत असताना तुझ्यावर पण मी टीका करू शकतो. शेवटी तो संविधानाने आपल्याला दिलेला आहे. त्याच्यामुळं ज्यावेळेस तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असता त्यावेळेस सगळ्यांनीच तुमचा उदो उदो केला पाहिजे असं तर समजण्याचं कुठल्याच राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याचं कारण नाही. त्याच्यामुळं त्यांना जे मनामध्ये आलं ते त्यांनी बोलून दाखवलं.
दादा, Parth Pawar Parth Pawar दिसत नाहीयेत प्रचारामध्ये बारामतीमध्ये.
ते गुप्त पद्धतीने प्रचार करतायत, गनिमी काव्याने प्रचार चालू आहे त्यांचा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.